हे गाईस, तर मी विश्वम. आज बाबा आणि मी जाणार आहोत आरणला. ॲक्च्युली मी येणार नव्हतो कारण की माझा बास्केटबॉल क्लास होता, पण आजीचे खूप सारे फोन कॉल्स येत होते, म्हणून बाबा आणि मी ठरवलं की बास्केटबॉल क्लास आजच्यासाठी बुडवायचा आणि जायचा.
ओके, आता बघूया आपण आजीला जाऊन भेटूया. आजी आणि आजी आमच्या विश्वमसाठी काय खायला देते ते आपण तिथे जाऊनच पाहूया. ओके, तर चले यारान. हे आहे आपलं शेत, हे आहेत आपली आंब्याची झाडं. केशर आंबा आहे, झाडं अजून लहान आहेत ही, त्याला आंबे अजून लागलेले नाहीत ह्या वर्षी, पण आता पुढच्या वर्षी येतील आंबे. आणि ही जी मोठी आंब्याची दोन झाडं दिसतात आपल्याला, ह्या आंब्याला आपल्याला भरपूर आंबे लागतात. एवढे आंबे येतात की आपण खाऊन शिल्लक राहतात, एवढे आंबे येतात ह्या आंब्याला. आणि ह्या वर्षी खूप तवर गळलेलं होतं, त्यामुळं आंब्याचं प्रमाण खूपच कमी आहे. आईनं काढलेत एकदा आंबे ह्याचे, कुठं कुठं दिसतात राहिलेले.
मे बी थोडेफार राहिले असतील.
आंब्या झाडाला आईनं बघ लसूण अडकावून ठेवलाय आणि लसणाला पाक असं रॅपर करून ठेवलंय प्लॅस्टिकनं. हा लसूण खराब होत नाही बघ, हवा लागते ना ह्या लसणाला. बघ किती मस्त ठेवलं अडकावून तिनं. चला रे बच्चो, कसं वाटतंय शेतात आल्यानंतर? विश्वम,
छान वाटायलंय.
छान वाटायला ना? तिथंच राहतो का मग?
नका.
आजी बघ भुईमुग काढते उन्हात. वाव वाव वाव, ये रहे शेंगा मूंगफलिया मस्त पैकी. म्हणून तर आजी आपल्याला शेंगा खायला बोलवत होती. विश्व म्हणते आजी कशाला बोलवली, आजी कशाला बोलवली, ते शेंगा खायचं तुला बोलवली रे. बघ भुईमुगाच्या शेंगा खायला ये, शेंगा खायला ये, आंबे खायला ये. आणि हे बघ सीताफळाची बाग आपली. किती झाड आहे का मदरी सीताफळाची? हा, इथली 300 आहेत नाही खालची विहिरीपर्यंतची, इथनं विहिरीपर्यंतची 300 आहेत. चांगले झाड आले, मोठीची मोठी बुडकं झाली त्याची. मस्त अशी बाग आलेली आहे, फक्त त्याला आता फळ पकडाच राहिलेलं आहे. रोहन
I am coming.
चांगलं आहे. कसला भरले बघ शेंगा, एक नंबर शेंगा मस्त.
कुंकू नाही.
इकडे गेल काय सावलीला बसून खावा. कुठं दादा?
रोहन इकडे घ्या, येल येल इकडे घ्या, सावलीला बसून खावा. एक येल घेऊन जा त्या सीताफळाच्या झाडाच्या सावलीला बस आणि निवांत खात बस. आणि परत आम्ही ज्यावेळेस तर ते बघ काय कसले शेंगा आहेत बघ.
पाठीभर भुईमुगाच्या शेंगा तोडून झालेल्या आहेत. एक तास लागला आम्हाला तोडायला सगळ्या शेंगा. आणि घुंगरू वाटत नाही, निमपसरे वाटतं बरं का ग. कसा पाठी सहज जातो, शेंगा भरलेली पाठी आहे बघा. खूप ताकद आहे त्याच्या बाजूमध्ये. असं जिम करत बघा कशी स्माइल करत आहे.
काय नाही.
<laughs>
ए आजी चल ग.
आजी पालक तोडते, ताजा ताजा पालक आणि शेतातला बिगर फवारणीचा पालक. अतिशय चविष्ट भाजी होती या पालकाची. वगैरे बाबू कसा काढतात पालक बघ. पालक हा फक्त पानं पानं कट करून घेतात त्याची पालकाची, नाकी गड्डा उपसून घेत नाहीत पालकाचा कधी.
बघितला तरी का पालक तू? पालक बघितला का कुठं?
वगैरे बघ पालक, पालकाची भाजी कशी असते बघ.
हा ठीक आहे.
काय म्हणते इकडे माझे
दे त्याला कुडी रिकामी करून.
नाही बरं का?
हे सोडून कुडी द्यावं त्याला.
नाही त्याला काढ हा हा नाही तो हाताने हाताने काढता येतात त्याला.
बरं कुठे म्हटलं आंबे काढतोय त्यात होईल ना ते काढलेलं.
अच्छा हो बघ इधर.
हां, ते खूप हजार इथे अजून कर त्यात म्हणते ते कवर लाकडावर थोडी टिकू आणि तोडून टाकतात.
हां
हां, असं
कुडी कुठून आणली?
तयारी केली आपणच घरी
का रे?
मुंग्या खाऊन टाक पटपट पटपट. जेवढं हाताला ते तेवढे तोडून टाकतात पटपट.
दिसतंय ते सगळं पट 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 पडायचं, इकडे बोलत बसायचं नाही.
हां जे येत नाही ते हाताला येत नाही ते बघू काय करायचं. दिसतोय का आंबा?
नाही
हां बघ. अरे विश्वम काय तू मस्तच की. इकडे दाखव, असं कर.
कसं करू, मला भीती वाटायली.
दोन्ही हात सोडून दे की. हा टाक, नाही माझ्याकडे टाक.
थांबा थांब थांब, पुढे आली, थांबा, पुढे आली,
बघा
हां ते कुडीमध्ये टाक.
पुढे आली, पुढे आली, पुढे आली, पुढे आली.
थांब, कुडीवर करू दे पप्पान.
थांबा मी याला तोडतो.
नको राहू दे राहू दे राहू दे राहू दे, नको तोडू. हां येस.
असं
येलो कलरचा थोडा
बघ अजून कुठं तुझ्या डोक्यावर आहेत बघ.
समोर आहे आणखी,
बरं हे समोर समोर आहेत बघ, जा.
समोर आहे.
हो पप्पा ते रोहनकडे दे.
माझ्याकडे दे.
नाही नाही तुला कॅच करतायत.
टाक टाक टाक.
गुड.
एक आपल्याला आजारी घेऊन येते पुढे.
हां ठीक आहे, तुटू दे. येस
टाक. बस
नाईस.
आहेत का ठेव.
<laughs> संपले का?
बस.
संपले.
थांबा,
ही गोल्डन गँग आहे आपली, रोहन आणि विश्वम या दोघांनी मिळून आंबे काढलेत. जवळजवळ आईचा अंदाज होता एक 50 आंबे निघतील, परंतु पानामध्ये, झाडाच्या पानामध्ये लपलेले होते आंबे. आणि किती आंबे निघले का? 200 आंबे निघले. 200 आंबे म्हणून निघले जवळजवळ. आणि शेंगा पण भरपूर निघल्या, ओले शेंगा, पालक, भोपळा, एकदम कोवळा असा भोपळा मिळाला आपल्या इथं. रानाती भाजी,
रानमेवा.
रानमेवा, केशर आंबा, केशर आंबे 200 आंबा निघाला.
छान मिळा.
बाबू आमचा खुश झाला इकडे आल्यामुळं. आज बास्केटबॉल त्याचा मिस झाला, परंतु आल्यासारखा तो खुश आहे इथं. रोहन काम भारी केलं. रोहनमुळे हे आंबे निघले नाही तर आंबे आपल्याला सगळे निघणं शक्य नव्हतं. <laughs> त्याने वर झाडावर चढून एक एक आंबा न
तिथे कसं?
हा?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सगळ्यात नारळ पडलेत. पायावर पडेल, पायाला लागेल पप्पा तुमच्या.
हळूनी.
आणि ह्याच्यामध्ये आंबे, दुधाची किटली आहे, इथं भुईमुगाच्या शेंगा आहेत, पालक हे वगैरे आहे त्यात. आता हे नारळ कुठं बसवायचे आपण? हा आहे मोठ्या भावाचा दुधाचा प्लांट. दुधाचा प्लांट आहे आपल्या आरणमध्येच, घराजवळच. आणि आरणच्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांसाठी एक नंबर दूध मिळण्याचं उत्तम केंद्र. दुधाची क्वालिटी एक नंबर मिळते, प्लस पनीर एक नंबर इथं भेटतं. आणि आपल्या इथं पनीर उत्कृष्ट मिळतं, एक नंबर पनीरची क्वालिटी भेटते. आरण आरण असं आरणच्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांसाठी दूध आणि म्हशीचं एक नंबर क्वालिटीचं दूध भेटतं, प्लस पनीर इथं एक नंबर क्वालिटीचं भेटतं. जर कोणाला पाहिजे असेल तर लग्नाची ऑर्डर असेल पनीरसाठी तर तुम्ही बिनधास्तपणे देऊ शकता.
आता वाजलेत रात्रीचे 10 आणि संदीप जवळजवळ 9 वाजता घरी आलेत. तर त्यांनी शेतात काय काय केलं तुम्ही बघितलं असेल. मी शेताकडे गेले नव्हते, मी घरीच होते, कारण घरी आज भरपूर काम होतं. तर शेतातून काय काय आणलंय ते परत एकदा मी तुम्हाला दाखवते. तर इथे दिली आईंनी पालक भाजी, कोवळे भोपळे दिलेत. भोपळ्याचा आपण हलवा वगैरे करू शकतो. त्यानंतर इथं कोवळ्या भुईमुगाच्या शेंगा दिल्यात. हे आहेत आपले आंबे आणि हे आता वरच्यावर वरच्यावर जसे पिकेल तसे आपण खाणार आहोत. त्यानंतर हे आहेत आपले नारळ, घरच्या नारळाचे. आणि हा कांदा आहे जो आपण घरी केला होता.
तर हा आहे आपला शेताकडचा वानवळा आणि आजचा जो व्लॉग आहे आपला हा इथेच संपतो. तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा व्लॉगसोबत. धन्यवाद.